शिंदेंचं कॅशचं गोडाऊन सापडलेलं, सोबत येतो की आत टाकू, आदित्य ठाकरे यांचा धक्कादायक दावा. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या कॅशचं गोडाऊन सापडलं होतं असा धक्कादायक दावा ठाकरे गटाचे युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी केलाय. आयकर विभागाची धाड पडली होती, सोबत येता की आत टाकू असं शिंदेंना सांगण्यात आलं. त्यानंतर शिंदे दाढी खाजवत रडत होते. भाजपसोबत चला नाहीतर आम्हाला आत टाकतील असं एकनाथ शिंदे म्हणाले होते, असा दावासुद्धा आदित्य ठाकरे यांनी केला आहे. त्यांच्या या वक्तव्यावर शिंदे गटाकडून मंत्री उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आदित्य ठाकरे यांचं वक्तव्य गांभीर्याने घेऊ नका असं उदय सामंत म्हणाले आहेत. एकनाथ शिंदे यांना ऑफर दिली होती कॅश ऑर जेल, याचं कॅशचं गोडाऊन सापडलं होतं, इन्कम टॅक्सची धाड पडली होती. त्यांना सांगितलं की येताय की आत टाकू, मग ते लगेच दाढी खाजवत रडायला लागले. एकनाथ शिंदेंनी 20 मेला वर्षा बंगल्यावर येऊन माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना सांगितलं होतं की मला हे धमकावत आहे, जेलमध्ये जाण्याचं माझं वय नाही, मी काय करू साहेब, मला हे आत टाकतील, तुम्ही काहीतरी करा, भाजपसोबत चला, हे आम्हाला आत टाकतील. हे सगळं रडगाणं झालं होतं असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलं होतं.
हे जे मिंदे आहेत आज मुख्यमंत्री म्हणून, घटनाबाह्य मुख्यमंत्री आपल्या डोक्यावर बसलेत, अवकाळी सरकार म्हणून आपल्या डोक्यावर बसलेले आहेत. त्यांना पण ऑफर दिली होती जॉईन ऑर जेल. त्यांचं कॅशचं गोडाऊन सापडलं होतं, इन्कम टॅक्सची धाड पडली होती. त्यांना सांगितलं येताय की टाकू आतमध्ये, मग ते लगेच रडायला लागले दाढी खाजवत. आणि मग 20 मेला उद्धव साहेबांनी येऊन सांगितलं होतं, वर्षा बंगल्यावर अमोलजी त्यांनी येऊन सांगितलं होतं की मला हे धमकवत आहेत, मला आता जेलमध्ये जाण्याची हे माझं वय नाहीये, मी काय करू साहेब, मला हे आत टाकतील, तुम्ही काहीतरी करा, भाजपसोबत चला, आम्ही आत जाऊ. हे सगळं रडगाणं झालेलं तिथे. आणि हे सगळं झालं कारण काय आहे, आपण एक पॉलिसी बघितली आहे भाजपची असते, खोटं बोला पण रेटून बोला. मिंदे गँगची एक पॉलिसी आहे, खोटं बोला पण रडून बोला. एवढाच फरक आहे दोघांमध्ये, खोटं बोलतच असतात. पण मूळ मुद्दा हा आहे की इथे पण ती जॉईनर जेल पॉलिसी होती. आणि तुम्हाला आज सांगतो, लिहून देतो, हे 40 गद्दार आमदार ज्यांनी टुपुक टुपुक उड्या मारून गुजरातला पळाले, मग गुवाहाटीला पळाले, मग गोव्यात जाऊन टेबलावर नाचले, हे सगळेचे सगळे त्यांच्या विरुद्ध काही ना काहीतरी धमक्या होत्या, फायली होत्या, केसेस होत्या, आरोप होते. आणि तसेच जे गद्दार खासदार गेले, एक इकडचे पण होते, काय चोर, हे वेगळं वेगळं काय काय ऐकत असतो, कुठे डांबर चोर, कुठे माती चोर, कुठे कोंबडे चोरले जातात, कुठे काय, म्हणजे काय, सगळेच असे लोक एनडीएत घेतल्यानंतर बाकीचं राहिलं तरी काय?
Bureau report, SBN Marathi, Mumbai.